नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा राज्यामध्ये झाली आहे. त्यामुळे आता अनेक घडामोडींना वेग आलेला आहे. काही ठिकाणी महायुती व महाविकास आघाडी एकत्र लढण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी वेगवेगळे लढण्याची देखील शक्यता आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीला लागलेली गळती अजूनही सुरूच आहे. याचा सर्वाधिक फटका ठाकरे गटाला बसलेला आहे. त्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला बसलेला आहे आणि शेवटी काँग्रेसला बसलेला आहे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा झाली आहे. त्यामुळे आता एक महत्त्वाची बातमी आता आपल्या समोर येत आहे. ती बातमी म्हणजे शरद पवार गटाला खूप मोठा धक्का बसणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. बातमी अशी आहे की माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आहेत. ते लवकरच आता राष्ट्रवादी अजित पवार गटा गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आता समोर येत आहे. सोशल मीडियावर देखील या बातम्या आता पसरत आहेत आणि लवकरच आता पक्षप्रवेशाचा मुहूर्त देखील ठरणार आहेत अशी माहिती आता सूत्रांकडून मिळालेली आहे. एकीकडे महाविकास आघाडी महायुती वेगवेगळे लढत आहेत, मात्र कोल्हापूरच्या चंद चंदगडमध्ये महायुती व महाविकास आघाडी एकत्र लढून पंचायत समितीवरती झेंडा फडकवणार असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये आता कोण कोणत्या पक्षाकडून लढेल, कोण एकत्र लढेल, विरोधामध्ये लढेल हे पाहणं उत्सुकाप उत्सुकास्पद व कौतुकास्पद देखील ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर नक्की करा. धन्यवाद पुन्हा एकदा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल.